आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.
झुंजार केसरी न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, झुंजार केसरी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी विस्ताराने. काल दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी ठाण्यातून कळव्याच्या दिशेने येणाऱ्या ट्रेनमध्ये आकाश शर्मा प्रवास करत होता. कळव्याला उतरण्यासाठी ट्रेनच्या गेटवर येऊन उभा राहिला. सहप्रवाशांच्या सांगण्यावरून त्याला फोन आला. फोन घेण्याच्या नादात त्याचा तोल गेला व तो कळवा खाडीत पडला. कालपासून बचाव कार्य सुरू होते. खाडीला येणारी पाण्याची भरती यामुळे पाण्याचा स्तर वाढत होता. त्यामुळे युवकाला शोधण्यास अडचण येत होती. टी डी आर एफचे जवान आणि फायर ब्रिगेडचे जवान हे शोध मोहिमेत कालपासून राबत होते. पण त्यांना साधा युवकाचा सुगावा देखील लागला नाही. विटाव्यातील कोळी बांधवांनी युवकाला शोधण्याची तयारी दाखवली. ते त्याला शोधण्यास निघाले. आज बारा वाजून तीस मिनिटांनी त्यांनी युवकाला शोधले आणि सर्वांनी मोकळा श्वास सोडला. आकाशच्या कुटुंबात त्याचे आई, वडील, एक भाऊ आणि दोन बहिणी आहेत. घरात सर्वात मोठा आकाश होता. कॉलेजचे शिक्षण पूर्ण करत असताना उरलेल्या वेळात आपल्या वडिलांना फर्निचरच्या व्यवसायात मदत करत होता. आकाशच्या जाण्याने संपूर्ण विभागात हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी अरुण साळवे. धन्यवाद.